महाराज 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 महाराजले कुत्र चावलाय महाराज काहीतरी करा महाराज बाळा अरे काय करू मी संचिताचे भोग काय कोणाला चुकले आहेत ते तर भोगावे लागणारच जन्म मरण हा तर नियतीचा खेळ आहे प्रत्येकाच्या नशिबी येणारच पूर्वजन्मीचे कुत्र्याचे वैर भास्कराला या जन्मी फेडावं लागणार आहे महाराज महाराज मी आपला निस्सीम भक्त आहे तुम्ही माई गुरु मावली तुम्ही जे काही करा ते माया भल्याच करा तुमची जी आज्ञा असेल ती मान्य आहे महाराज मले मले मान्य आहे सुखाचं ओंझळ भर पाणी पिता पिता कधी कधी दुःखाचं घोटभर पाणी सुद्धा प्यावं लागतं माणसाला तुझं वैकुंठ गमन जरी नक्की असलं ना तरी तुला इतक्या लवकर दूर लोटणार नाही मी जा।, जा जा, जा परमार्थ कर गण गण गणात बोते महाराज गड गड गड़ा, गड़ा तो